आमदार यांनी घेतली अतिवृष्टीबाबत अधिकाऱ्यांची बैठक. तात्काळ पंचनामे करून सानुग्रह निधी ताबडतोब वितरित करण्याच्या दिल्या आमदार इंद्रनील नाईक यांनी सूचना. आमदार इंद्रनील नाईक यांनी ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त ठिकाणी भेटी दिल्या. त्या भेटीमधून आढळलेल्या घटनांवर उपाययोजना करण्याच्या दृष्टीने उपविभागीय अधिकारी यांच्या सभागृहामध्ये विधानसभा क्षेत्रातील अधिकाऱ्यांची बैठक घेतली. ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीची ताबडतोब पाहणी करावी. घरांचे आणि शेतींचे झालेले पंचनामे त्वरित झाल्यास नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्यासाठी मदत होईल. रस्ते, पूल यांची तातडीने दुरुस्ती करावी. नदी, ओढे, नाल्यामधून अडकून असलेला घाण कचरा सुरळीत करावा. संसर्गजन्य आजाराचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी फवारणी आणि स्वच्छता करावी. हवा पाण्यामुळे विद्युत पोल पडल्या गेले आहेत, त्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला आहे, तो ताबडतोब सुरळीत करून नागरिकांची गैरसोय टाळावी. यासह संभाव्य दुर्घटनांना आवर घालण्यासाठी प्रशासनाने सतर्क राहावे, अशा सूचना आमदार इंद्रनील नाईक यांनी सायंकाळी पाच ते सात दरम्यान झालेल्या बैठकीतून दिल्या आहेत. या बैठकीला उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, तहसीलदार महादेव जोरावर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रकाश झळके, नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित वायकोस, नायब तहसीलदार कदम, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड, उपयोगातील सर्व मंडळ अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाचे अधिकारी, पुसद तहसीलच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाचे सुरोशे तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी या बैठकीला हजर होते.
आज सकाळी सातच्या दरम्यान अतुल खंडेराव मुडानकर हा त्याच्या गावावरून कोपऱ्याजवळ दू दूध क दूध आणायच्या निमित्ताने गेला होता. जाताना सेलूचा पूल हा मोकळा होता, परंतु येता एकदम तो दूध काढल्यानंतर एकदमच त्याच्या म्हणजे सेलूच्या पुलावर पाणी आल्यामुळे तो तिथंच अटकला आणि त्यानंतर त्या अटकल्यानंतर त्याला एका झाडावर चढला आणि त्याच्या भाऊ आम्हाला यांनी निरोप दिला. आम्ही मी आणि स्वतः तहसीलदार साहेब त्या सेलूच्या पुलावर हजर होतो. परंतु हजर असताना आम्हाला म्हणजे पुलाला एवढा पूर होता, वरसद पुलापासून बोरगडी, बोरी मच्छिंदर यापासून खूप पाणी होतं. त्याच्यामुळं आम्ही मग रेस्क्यू टीमला यवतमाळला कलेक्टर साहेबांशी संपर्क साधला आणि रेस्क्यू टीम बोलावली आणि रेस्क्यू टीम बोलावल्यानंतर जवळपास चार पाच तासाच्या अथक परिश्रमानंतर अतुल खंडेराव मुडानकर हा सुखरूप आम्ही बाहेर काढला.
तर नेहमीसाठी आपल्याकडे रेस्क्यू टीम आहे का या दोन तीन दिवसासाठी तरी?
हो हो, आजपासून माननीय तहसीलदार साहेब यांनी जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधून रेस्क्यू टीम आपल्या पुसदसाठी जोपर्यंत हा रेड अलर्ट आहे तोपर्यंत ठेवण्याची विनंती केली आणि ती त्यांनी मान्य केली. आज रेस्क्यू टीम आपल्या विश्रामगृहात मुक्कामी ठेवलेली आहे.
अशा आपदग्रस्तांना मदतीसाठी काही आपला संपर्क नंबर आहे का?
हो, आहे ना.
अ, सांगा प्रे.
आपल्या कार्यालयाचा झिरो बहात्तर तेहतीस चोवीस साठ बत्तीस हा लँडलाईन नंबर, चोवीस बाय सात हा आपला नियंत्रण कक्ष चालूच राहतो.
पाऊस मोठ्या प्रमाणात झाला, अतिवृष्टी आहे, याच्यामुळे बऱ्याच गावांमध्ये नुकसान झालं आहे, घरांचं नुकसान झालं आहे, शेती पिकांचं नुकसान झालं आहे. तर पंचनाम्याची प्रक्रिया सुरू केली आहे आम्ही. इलेक्ट्रिसिटी पोल डॅमेज झाले आहेत, रस्ते, ब्रिजेस त्यांचंही नुकसान झालं आहे. ते ते डिपार्टमेंट आपापलं काम करून राहिलं, कामाला सुरुवात केली, पंचनाम्यांची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पुढील दोन तीन दिवसामध्ये पंचनामे प्रक्रिया कंप्लीट केली जाईल.
अ, एक शेतकरी वाहून गेल्याची अ, सम घटना समोर येत आहे, काय आहे माहिती?
एक जण शेतामध्ये अडकला होता तिथं कोपरा गावाजवळ. आम्हाला यवतमाळवरून टीम बोलावली होती आणि त्याला तिथून सुखरूप बाहेर काढला आहे.
अ, दुसरी एक घटना, पुसद डिग्रस रोडवर जो विठाळा पूल आहे, मोठा पूल, त्या ठिकाणी एक शेतकरी वाहून गेल्याचा अ, व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि तो एक शेतकरी होता म्हणून माहिती.
त्याची तपासणी करायसाठी सांगितलं आहे. अजून काही इन्फॉर्मेशन अशी आहे की तो दुसऱ्या पुलावर बाहेर निघाला असं काही लोकांनी सांगितलं आहे.
अच्छा.
अद्यापर्यंत त्याची पुष्टी झाली नाही.
अ, खबरदारीच्या हिशोबानं अ, काय जनतेला आवाहन करणार?
सुरू आहे. खबरदारीच्या दृष्टीने लोकांना पूर पाहायचं मोठं इंटरेस्ट आहे. लहान लहान मुलांना घेऊन पावसामध्ये जातात. घराच्या बाहेर निघायची काही गरज नाही आहे. पुढचे तीन दिवस अलर्ट आहे, तर अनावश्यक लोकांनी बघायची भूमिका घेऊन रिस्क घेऊन पावसात पुरात उतरण्याची गरज नाही आहे. स्वतः सा घरात जर व्यवस्थित जर राहिले तर प्रशासनाला अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याची गरज पडणार नाही. याच्यासाठी लोकांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.
अ, अ, रेस्क्यूच्या हिशोबाने अ, काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहे?
पथक आमच्याकडे आहे अवेलेबल. गरज असेल त्यावेळी आम्ही ते पथकाचा वापर करतो.